भरपूर दास्या दास त्यांच्या राजवाड्यामध्ये, परंतु मीराबाईंना छंद लागला भगवंताच्या नामाचा.
गोविंद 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 गोविंद
गोविंद गोविंद म्हणा लागले या छंद. आणि या छंदामध्ये मीराबाई भजन करायच्या. अशाच भजन करत असताना एका दासी पुत्रांना त्यांना पाहिलं, दासी पुत्रांना त्यांना पाहिलं आणि त्या दासी पुत्राला असं वाटू लागलं की मीराबाई माझ्या झाल्या पाहिजेत. मीराबाईशी त्याला लग्न करण्याची इच्छा झाली या दासी पुत्राला. आणि त्यानं ती इच्छा आपल्या आईसमोर व्यक्त केली. आईला सांगितलं, आई ती तुझी राजाची मुलगी आहे मीराबाई, मला खूप आवडते, मला तिच्यासोबत लग्न करायचं आहे. त्या दासीला चक्कर आली, ऐकतात चक्कर आली चक्कर. अरे बाबा माझ्यासमोर म्हणलास तर म्हणलास, दुसऱ्या समोर म्हणू नको, राजा सुलाव देईन आपल्याला, खाचं प्याचं बंद होईल आपलं, गरीब आहे दादा आपण, असं काही बोलू नको, असं अभद्र बोलू नको. तो म्हणला आई करीन लग्न तर मीराबाईशीच. जेवण बंद केलं त्यानं, जेवण बंद केलं. मनोहर महाराज क्रश झाला, वळून गेला. आईला राहवत का आपला मुलगा वळून चाललाय. आई ही दुःखात होती. एक दिवस असं झाडून काढत होती. मीराबाईनं पाहिलं की दासी दररोज अशी खुश असायची, हसत हसत बोलायची, आज कशी दुःखी आहे, झाडून काढताना बोलली नाही. मीराबाई म्हणल्या, काकी का दुःखी आहात? कोण दुःखस्य कथम सांगा मला, काय झाले तुम्हाला, का दुःखी आहात तुम्ही? त्यावरती दासी काय बोलावं तिला सुचना. राजाची मुलगी सांगू का नको, सांगू का नको, छाती धडधड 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 करत होती. रुद्र महाराज छाती अशी धडधड धडधड करू लागली त्या आईची. पण कसं तरी छातीवर हात ठेवून बळच मळच त्यांनी तो आपल्या मुलाचा अट्टहास सांगितला की माझा मुलगा म्हणतोय लग्न करेन तर मीराबाईशी. बस एवढेच ना काकी, ताण घेऊ नका, त्याला उद्या सकाळी माझ्याकडे पाठवून द्या, मी त्याला सांगते काय सांगायचं तर. याला वाटलं काही म्हणते काय, राजाला सांगते काय, पण तसं नाही केलं मीराबाईनं. शांततेनं ऐकलं आणि सांगितलं त्याला उद्या पाठवून द्या. आई घरी आली, हा वाटत पाहत होता आई काय निरोप घेऊन येते. अति हर्षे ब्रह्मांड होत असे, आनंदामध्ये तिचा पारावार राहिला नव्हता. आई काय निरोप घेऊन येते, सुखाचा निरोप घेऊन येते का दुःखाचा घेऊन येते. आतापर्यंत आपण सुख सुख पाहत आलो, <laughs> त्या सुखाचा निरोप घेऊन येते का नाही अशी वाट पाहत होता. आई आल्याबरोबर मला आई काय म्हणली ती मीराबाई काय म्हणाल्या? त्यावर आई म्हणली काय नाही, ते हो म्हणाल्या, उद्या तुला बोलवले. उद्या बोलवलं म्हणल्यावर का रात्रभर तर झोपलाच नाही, <laughs> झोपच येईना त्याला, कधी जातो आणि कधी लग्न करतो. उतावळा नवरा गुडघ्याला बासिंग काहीतरी म्हणे बघा, विठ्ठल विठ्ठल. गेला उद्या सकाळी राजवाड्यामध्ये गेला, मीराबाई समोर जाऊन बसला. मीराबाई म्हणल्या काय रे, तुला माझ्याशी लग्न करायचंय म्हणा. तू म्हणला हो ठीक आहे म्हणल्या, मी तयार आहे, परंतु तुला एक काम करावं लागेल गड्या. तुम्हाला काय सांगा, काय म्हणता ते करायची तयारी तुम्ही सांगा. मीराबाई म्हणल्या तीन दिवस कृष्ण मंदिरामध्ये जाऊन बसावं लागेल. आणि आता महादेव महाराजांना जो मंत्र म्हणला होता ना कसपटे महाराजांना, तो मंत्र तुला तीन दिवस सारखं म्हणावं लागेल. गोविंद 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 हरे कृष्ण मुरारे श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे असं म्हणत राहावं लागेल तीन दिवस. ती म्हणा तीन दिवस फक्त, ठीक आहे म्हणला. मंदिरामध्ये जाऊन बसला आणि याचं सुरू झालं अखंड श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव असं तीन दिवस अखंड भजन झालं. येणारे जाणारे म्हणू लागले कोणीतरी महात्मा आहे गड्या, काय भजन करतोय, काय भजनामध्ये दंग आहे, कोणाला पाहत नाही, त्याला सुखाचा विसर पडला, दुःखाचा विसर पडला, देहाचं भान नाही, काय तो कोण महात्मा असेल असं म्हणून म्हणून कोणी त्याला हार घालू लागले, कोणी फळं वाहू लागले, कोणी गंध लावू लागले. असं करता करता त्याच्यापाशी फळाची रांग लागली, पैशाची रांग लागली, पण त्यानं काय पाहिलंच नाही. त्याच्या मनामध्ये एकच होतं, काय होतं, लग्न करायचं होतं मीराबाईशी. आणि असं करता करता ते भजन करता करता इतका भजनामध्ये कोण या देहात आहे ना, हा असं ते त्याला अशी समाधी लागली भगवंताच्या नामाची. त्या समाधीमध्ये रममाण झाला. मीराबाई आल्या, तिसऱ्या दिवशी आल्या, म्हणले उघडा डोळे पहा नीट, मी राजाची मुलगी मीराबाई आले, तुम्हाला लग्न करायचं होतं ना, उघडा डोळे. पण तो उघडे ना डोळे. तो म्हणला मीराबाईला म्हणला ताई दीदी, तुमच्यामुळे जो सुख भेटलंय, जो आनंद भेटलाय तो आजपर्यंत मी भोगला नव्हता. उठला आणि तटकन मीराबाईचे पाय धरले आणि मीराबाईला गुरु केलं. का? भगवंताच्या नामामुळे. एवढं भगवंताचं नाम श्रेष्ठ आहे. आणि एकदा छंद लागला ना वाणीला, मग काय बघायचं काम आहे गड्या. मग लागन का तुम्हाला छंद या नामाचा? घेताना तुम्ही नाव मग घेताना विठोबा रखुमाई. जय.